गावकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला आणि दुसऱ्या सेमीमध्ये एकूण 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आणि बाजी मारली खाल्ल्या कडून. अशी हत्यारी पाहिजे. तू मधनं आला की हसायचं आणि कडेनं निघाली रुसायचं असं नाही. जिथं टाकल तिथं बैल पळला पाहिजे.
अय, या बाहेरून या.
सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी नागनाथ प्रसाद अंजली पवार त्रिशा करमाळे चितळे यांचा वॉन्टेड आणि खेड शिवापूरकरांचा भारत या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या सोमाड्यावर वाकळवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. चितळीकरांचा वॉन्टेड पळाला डावीला आणि उजवीला पळाला धनेश डिमळे खेड शिवापूरकरांचा भारत. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र गेली. सोमाडावर वाकळवाडीकरांच्याबद्दल सोमासाठी या ठिकाणी आकाश पवार आणि पैलवान रतन कमान यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे. सुट्टी मेकर पांडा ठोंबरे यांच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि रफिक मुलाने आपल्यासाठी देखील या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस मालकांच्याकडनं घ्यायचं आहे.
अय, या माग, या माग. सेमी 3 वळा, या माग.
वळा सेमी फायनल या मैदानातला 3 वळा 3 मध्ये सुद्धा लढत.